नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत देशातील सर्वात चर्चित राजकीय प्रकरणांपैकी एक असणारा शिवसेना पक्ष धनुष्यबाण चिन्ह वाद. या प्रकरणात आज सर्वोच्च न्यायालयात काय घडलं हे या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत. आज म्हणजे 8 ऑक्टोबर 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयात उद्धव ठाकरे गटाने दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी होणार होती. ही याचिका निवडणूक आयोगाने दिलेल्या त्या निर्णयाविरुद्ध आहे, ज्यामध्ये धनुष्यबाण हे चिन्ह आणि शिवसेना हे नाव एकनाथ शिंदे गटाला देण्यात आलं होतं. उद्धव ठाकरे गटाचा दावा आहे की मूळ शिवसेना त्यांनी स्थापन केली आणि पक्षाची खरी ओळख, विचारधारा आणि वारसा त्यांच्याकडे आहे. त्यामुळे चिन्ह आणि नाव दोन्ही त्यांनाच मिळायला हवं. आजच्या सुनावणी सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठासमोर उद्धव ठाकरे गटाचे वरिष्ठ वकील कपिल सिब्बल यांनी काही मुद्दे मांडले. त्यांनी न्यायालयाला सांगितले की महाराष्ट्रात जानेवारी 2026मध्ये स्थानिक स्वराज्य संस्था यांच्या निवडणुका होणार आहेत आणि त्याआधी या प्रकरणावर निर्णय घेणं अतिशय गरजेचं आहे. त्यांनी म्हटलं की जोपर्यंत या प्रकरणाचा निकाल लागत नाही तोपर्यंत उद्धव ठाकरे गटाला राजकीय नुकसान सहन करावं लागेल, कारण सध्या पक्षाचं नाव आणि चिन्ह हे दोन्हीही शिंदे गटाकडे आहेत. तथापि आज सुनावणी अपेक्षेप्रमाणे पुढे गेली नाही, कारण या खंडपीठातील न्यायमूर्ती सूर्यकांत हे आज दुसऱ्या महत्त्वाच्या प्रकरणात व्यस्त होते. त्यामुळे शिवसेना चिन्ह वादावर सविस्तर सुनावणी घेता आली नाही. त्यामुळे न्यायालयाने ही सुनावणी आता 12 नोव्हेंबर 2025 रोजी घेण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तसेच न्यायालयाने असेही सांगितले, जर त्या दिवशी वेळ कमी पडला तर सुनावणी 13 नोव्हेंबरलाही चालू ठेवली जाईल. आणखी एक महत्त्वाचं म्हणजे या सुनावणीदरम्यान कपिल सिब्बल यांनी एक महत्त्वाची विनंती केली. त्यांनी उद्धव ठाकरे गटाने दाखल केलेल्या इतर संबंधित याचिका, जसे की शिंदे गटातील 16 आमदारांच्या अपात्रतेबाबत, या देखील या प्रकरणासोबतच एकत्रितपणे ऐकण्याची विनंती केली. मात्र न्यायालयाने सांगितले की त्या याचिका सध्या दुसऱ्या खंडपीठासमोर आहेत आणि त्या एकत्र करण्यासाठी मुख्य न्यायाधीशांची परवानगी आवश्यक आहे. म्हणून आजच्या दिवशी कोणताही अंतिम निकाल लागला नाही. पण आता सर्वांचे लक्ष 12 नोव्हेंबरच्या सुनावणीकडे लागले आहे. त्या दिवशी उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे गट या दोघांच्या बाजूने सविस्तर युक्तिवाद होणार आहेत आणि त्यानंतर सर्वोच्च न्यायालयात या ऐतिहासिक वादावर अंतिम निर्णय येण्याची शक्यता आहे. या प्रकरणाचा निकाल केवळ शिवसेनेच्या भवितव्यावरच नाही तर महाराष्ट्राच्या आगामी राजकारणावरही मोठा परिणाम करणार आहे, कारण या निर्णयावर ठरेल की खरी शिवसेना कोणाची, उद्धव ठाकरे यांची की एकनाथ शिंदे यांची. मित्रांनो, जाता जाता आता सारांश बघूया. आज 8 ऑक्टोबर रोजी सुनावणी झाली, पण अंतिम निर्णय झाला नाही.
सुनावणीची पुढची तारीख 12 नोव्हेंबर 2025 निश्चित करण्यात आली. उद्धव ठाकरे गटाने लवकर निर्णय देण्याची मागणी केली, तर शिंदे गटाने निवडणूक आयोगाचा निर्णय योग्य असल्याचे सांगितले. पुढील सुनावणी निर्णायक ठरण्याची शक्यता आहे. मित्रांनो, शिवसेना चिन्ह वाद हा केवळ पक्षाच्या ओळखीचा प्रश्न नाही, तर महाराष्ट्राच्या राजकीय दिशेचा प्रश्न आहे. आता सर्वांचे लक्ष 12 नोव्हेंबरच्या सुनावणीकडे आहे. या प्रकरणात काय निकाल लागतो हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच अपडेट्स आणि विश्लेषण मराठीत पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.